तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. Shivshambhu cycle riders association Shrigonda आयोजित पंढरपूर सायकलवारी 2024चा पारितोषिक वितरण सोहळा दौंड शुगर प्रायव्हेट लिमिटेडच्या सभागृहामध्ये पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी जिल्हा परिषद सदस्य आणि दौंड शुगरचे संचालक वीर धवल जगदाळे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर रोहन खवटे, अग्निपंख फाउंडेशनचे अध्यक्ष बाळासाहेब काकडे आणि शिवशंभू सायकल रायडर्स असोसिएशनच्या अध्यक्षा विजया लंके यांची उपस्थिती होती. नवनियुक्त PSI Sachin Tekawade, PSI Sagar Hole, करनिरीक्षक राहुल डोंगरे आणि जलसंपदा विभाग अधिकारी दीपाली डोंगरे तसेच मंत्रालय कक्ष अधिकारी डॉक्टर मीरा थोरात यांचा सन्मान केला गेला. मान्यवरांच्या हस्ते सायकलवारी यशस्वी पद्धतीनं पूर्ण करणाऱ्या रायडर्सचा प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन सन्मान केला गेला. यावेळी वीरधवल जगदाळे यांचा पांडुरंगाची मूर्ती देऊन सन्मान करण्यात आला. तर शिवशंभू सायकल रायडर्सचे उपाध्यक्ष आणि वारी प्रमुख गोपाळराव डांगे यांचाही सन्मान केला गेला. सायकल रायडर्स लक्ष्मीकांत पाठक, नवनाथ खामकर, भाऊसाहेब वाघ यांनी आपापली मनोगतही व्यक्त केली आणि ॲडव्होकेट कावेरी गुरसळ यांनी सर्वांचे आभार मानले.
शिवशंभू पंढरपूर वारी वर्ष पहिले याचे आज पारितोषिक वितरण सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याचे आयोजन दौंड शिवछत्रपती सायकल ग्रुप व विठ्ठल जगदाळे यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. कार्यक्रमाचे अध्यक्ष वीरधवल जगदाळे व अनेक मान्यवर होते. या कार्यक्रमात मान्यवरांची भाषणं झाले. या कार्यक्रम पंढरपूर वारीसाठी 45 लोक, 45 सायकलप्रेमींनी सहभाग घेतला होता. असेच आपण पुढील वर्षी कार्यक्रमाचे पंढरपूर वारीचे आयोजन करू. 45चे 90 तरी संख्या झाली पाहिजे. आणि या वारीसाठी श्रीगोंदा, दौंड, राशीन, पारगाव या सर्व सायकलप्रेमींनी सहकार्य केलं. पुढील वारीतही यांनी असंच सहकार्य केलं. सर्वांची मी मनापासून आभारी आहे.
श्रीगोंदा, राशीन आणि दौंड येथील सायकलप्रेमी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी हजर होते. श्री शिवछत्रपती सायकल ग्रुपच्या सदस्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. यावेळी भाऊसाहेब खेतमाळीस, प्रशांत एरंडे, देविदास खेतमाळीस, मनीषा काकडे, गौरी कोहळे, रेश्मा डांगे यांची उपस्थिती होती. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
अल्पावधीतच संगमनेरकरांच्या पसंतीस उतरलेलं हॉटेल वेदस, शुद्ध शाकाहारी भोजनाचं सर्व सोयींनी लज्जेतदार hotel. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks आणि इतरही बरंच काही. AC party hall, lawns, children garden, पार्किंगची सोय. तेव्हा आजच भेट द्या आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, Sangamner. Proprietor Bhagat TS, 9881367232.